नमस्कार, स्पर्धा विश्वमध्ये आपलं स्वागत आहे. बघा, आज आपण या व्हिडिओमध्ये पोलीस भरतीसाठी अतिशय उपयुक्त असा प्रश्नसंच घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ तुमच्यासाठी नक्कीच फायदेशीर ठरणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. त्याचबरोबर तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे नवीन नवीन व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. मित्रांनो बघा, या व्हिडिओचे जर तुम्हाला PDF download करायची असेल तर आपलं स्पर्धा विश्व नावाने एक टेलिग्राम चॅनल आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो, म्हणजे त्या ठिकाणी जाऊन तुम्हाला ही PDF download करता येईल. चला तर मित्रांनो, वेळ वाया न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओचा पहिला प्रश्न बघा, भारतात राष्ट्रीय लोकसंख्या धोरण कोणत्या वर्षी तयार करण्यात आले? तर बघा, भारतामध्ये राष्ट्रीय लोकसंख्या धोरण हे 2000 साली तयार करण्यात आले, लक्षात ठेवा. प्रश्न 2 बघा, ब्रह्मपुत्रा ही भारतात खालीलपैकी कोणत्या प्रदेशातून प्रवेश करते? तर ब्रह्मपुत्रा ही जी नदी आहे ही भारतामध्ये अरुणाचल प्रदेश या प्रदेशातून ही प्रवेश करत असते. प्रश्न क्रमांक 3 बघा, ज्वालामुखीच्या बेसाल्टिक लावाच्या विघटनाने खालीलपैकी कोणती मृदा तयार होते? तर बघा, ज्वालामुखीचे जे बेसाल्टिक लावाचे विघटन होते त्यापासून जी मृदा तयार होते त्या मृदेस काळी मृदा असे म्हटले जाते. बघा, त्यापासून काळी मृदा तयार होते. प्रश्न 4 आहे, लायन फ्लॅग असे कोणत्या देशाच्या ध्वजास संबोधले जाते? बघा, लायन फ्लॅग असे कोणत्या देशाच्या ध्वजास संबोधले जाते? तर श्रीलंका हा जो देश आहे या देशाचा जो राष्ट्रध्वज आहे त्याला लायन फ्लॅग असे संबोधले जाते. पुढे बघू, प्रश्न 5 आहे, सशस्त्र दलासाठी सुरक्षित आणि पौष्टिक अन्नासाठी संरक्षण मंत्रालयाने कोणाशी करार केला? तर बघा, संरक्षण मंत्रालयाने FSSA याशी करार केला. आता FSSA म्हणजे काय? तर Food Safety and Standard Authority of India, लक्षात ठेवा. पुढे बघूया, प्रश्न 6 आहे, कोणत्या राज्य केंद्रशासित प्रदेशाने मोबाईल दोस्त ॲप लॉन्च केले आहे? बघा, कोणत्या राज्य किंवा केंद्रशासित प्रदेशाने मोबाईल दोस्त ॲप लॉन्च केलेले आहे? तर जम्मू आणि काश्मीर यांनी मोबाईल दोस्त ॲप हे लॉन्च केलेले आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक 7 आहे, सुरिनामचा the Grand Order of the Chain of Yellow Star सर्वोच्च नागरिक पुरस्कार द्रौपदी मुर्मू यांना कोणाच्या हस्ते प्रदान करण्यात आला? खूप IMP प्रश्न आहे मित्रांनो, लक्षात ठेवा. तर चंद्रिका प्रसाद, बघा, चंद्रिका प्रसाद संतोखी यांच्या हस्ते द्रौपदी मुर्मू यांना the Grand Order of the Chain of Yellow Star हा सर्वोच्च नागरी पुरस्कार प्रदान करण्यात आलेला आहे.
त्यांचा पुढचा प्रश्न बघा, प्रश्न क्रमांक 8 आहे, महाराष्ट्रातील शेतकरी शेती पिकाची एकत्रित माहिती कोणत्या ॲपवर उपलब्ध होणार आहे? बघा, महाराष्ट्रातील शेतकरी आणि शेती पिकाची एकत्रित माहिती कोणत्या ॲपवर उपलब्ध होणार आहे? तर ॲग्रीस्टॉक हे जे ॲप आहे या ॲपवरती ही माहिती उपलब्ध होणार आहे. प्रश्न क्रमांक 9 आहे, राष्ट्रीय अल्पसंख्याक आयोगाच्या सल्लागारपदी कोणाची नियुक्ती झाली आहे? बघा, राष्ट्रीय अल्पसंख्याक आयोग याच्या सल्लागारपदी कोणाची नियुक्ती झालेली आहे? तर डॉक्टर परवेज ग्रेड यांची नियुक्ती ही राष्ट्रीय अल्पसंख्याक आयोगाच्या सल्लागारपदी नियुक्ती झालेली आहे, लक्षात ठेवा. त्यानंतर पुढील प्रश्न बघा, प्रश्न क्रमांक 10 आहे, देशातील उच्च प्रतीच्या कोळशाचे प्रमुख उत्पादन क्षेत्र म्हणून खालीलपैकी कोणता प्रदेश ओळखला जातो? बघा, देशातील उच्च प्रतीचा जो कोळसा आहे याच्या प्रमुख उत्पादन क्षेत्र म्हणून कोणता प्रदेश ओळखला जातो? तर दामोदरचे जो खोरे आहे या खोऱ्याला उच्च प्रतीचा कोळसा म्हणून प्रमुख उत्पादक क्षेत्र मानले जाते. त्यानंतर प्रश्न 11 बघा, खालीलपैकी कोणाची भारतातील प्रणालीशीर प्रतिनिधित्व पद्धतीद्वारे निवड केली जात नाही? तर बघा, पंतप्रधान यांची ही प्रमाणशीर प्रतिनिधित्व पद्धतीद्वारे निवड केली जात नाही. प्रश्न 12 बघा, भारतीय राज्यघटनेतील खालीलपैकी कोणते कलम अस्पृश्यतेची चाल नष्ट करते? तर बघा, कोणते कलम? कलम 17. कलम 17 हे जे आहे हे अस्पृश्यतेची चाल नष्ट करत असते. त्यानंतर पुढे बघू, प्रश्न क्रमांक 13 आहे, शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी ब्रिटिश सरकारने खालीलपैकी कोणत्या वर्षी दख्खन शेतकरी सहाय्य कायदा पारित केला? तर कोणत्या वर्षी मित्रांनो पारित केला? तर लक्षात ठेवा, 1879 साली हा कायदा पारित केला. प्रश्न क्रमांक 14 बघा, 1991 मधील खालीलपैकी कोणत्या समितीने अग्रक्रमण क्षेत्राला पतपुरवठा करण्यास विरोध दर्शवला होता? तर ती कोणती समिती होती? नरसिंहम समिती. ही जी समिती होती या समितीने अग्रक्रमण क्षेत्राला पतपुरवठा करण्यास विरोध दर्शवला होता आणि कोणत्या साली? तर लक्षात ठेवा, 1991 या साली. त्यानंतर पुढे बघा, प्रश्न क्रमांक 15 आहे, महाराष्ट्र राज्यात बोलल्या जाणाऱ्या सर्व भाषिक महाराष्ट्र गुजरात सीमेजवळ कोणती भाषा बोलली जाते? तर बघा, महाराष्ट्र आणि गुजरात या सीमेजवळ डांगी ही जी भाषा आहे ही भाषा बोलली जाते. त्यानंतर पुढे बघा, प्रश्न 16 आहे, बोथड या शब्दाचा विरोधार्थी शब्द कोणता आहे? बोथड या शब्दाचा विरोधार्थी शब्द काय होईल? तर लक्षात ठेवा, तीक्ष्ण. तीक्ष्ण हा विरोधार्थी शब्द होईल. त्यानंतर प्रश्न 17 बघा, जैन आणि बौद्ध धर्माचा तुलनात्मक अभ्यास या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर ब्रह्मचारी प्रसाद यांचे हे पुस्तक आहे, जैन आणि बौद्ध धर्माचा तुलनात्मक अभ्यास.
प्रश्न 18 बघा, भार्या या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. बघा, भार्या या शब्दाचा समानार्थी शब्द काय होईल? तर पत्नी असे होईल. त्यानंतर पुढे बघू, प्रश्न 19 आहे, मंगेश पाडगावकर यांना 2008 मध्ये महाराष्ट्र भूषण पुरस्काराने गौरवण्यात आले. त्यांचा जन्म महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात झाला आहे? तर लक्षात ठेवा, सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये मंगेश पाडगावकर यांचा जन्म झालेला आहे आणि त्यांना 2008 मध्ये महाराष्ट्र भूषण पुरस्काराने गौरवण्यात आलेले आहे. पुढे बघू, प्रश्न 20 आहे, स्वार्थ, अज्ञार्थ, विद्यार्थ आणि संकेतार्थ वाक्यातील खालीलपैकी कोणत्या घटकाशी संबंधित आहेत? तर बघा, हे क्रियापद या घटकाशी संबंधित आहेत. त्यानंतर पुढे बघूया, भारतीय राज्यघटनेच्या प्रस्तावनेची संकल्पना खालीलपैकी कोणत्या देशाकडून घेण्यात आलेली होती? तर बघा, भारतीय राज्यघटनेची प्रस्तावनेची जी संकल्पना आहे ही USA या देशाकडून घेण्यात आलेली आहे. प्रश्न 22 बघा, एशियाटिक सोसायटी ऑफ बंगाल ची स्थापना कोणत्या वर्षी झाली? तर बघा, एशियाटिक सोसायटी ऑफ बंगालची स्थापना ही 1784 साली झाली. बघा, 1784 साली झालेली आहे. त्यानंतर प्रश्न 23 आहे, अंगात उत्सव संचारणे या वाक्यप्रचाराचा अर्थ काय होईल? बघा, अंगात उत्सव संचारणे या वाक्यप्रचाराचा अर्थ काय होईल? तर खूप उत्साह वाटणे, खूप उत्साह वाटणे असा याचा अर्थ होतो. प्रश्न 24 आहे, मे 2022 मध्ये भारतातील पहिले बायोगॅस चालणारी चार्जिंग स्टेशन कोठे सुरू झाले? बघा, 2022 मध्ये बायोगॅसवर चालणारी चार्जिंग स्टेशन कोठे सुरू झाले? तर हे मुंबई या ठिकाणी सुरू झाले. त्यानंतर प्रश्न क्रमांक 25 आहे, सार्वजनिक काका म्हणून ओळखल्या जाणाऱ्या पुणे सार्वजनिक सभेच्या पुढाऱ्याचे नाव काय होते? तर बघा, सार्वजनिक काका म्हणून ज्यांची ओळख आहे त्यांची पुणे सार्वजनिक सभेच्या पुढाऱ्याचे नाव काय होते? तर गणेश वासुदेव जोशी. बघा, गणेश वासुदेव जोशी असे त्यांना म्हटले जाते. त्यानंतर प्रश्न 26 आहे, खालीलपैकी कोणते महर्षी विठ्ठल रामजी शिंदे यांचे आत्मचरित्र आहे? बघा, विठ्ठल रामजी शिंदे यांचे आत्मचरित्र कोणते? तर अरुणोदय हे जे आत्मचरित्र आहे हे विठ्ठल रामजी शिंदे यांचं आहे. प्रश्न 27 बघा, राज्य पुनर्रचना आयोगाची स्थापना खालीलपैकी कोणत्या वर्षी करण्यात आली? खूप IMP प्रश्न आहे मित्रांनो, लक्षात ठेवा, बऱ्याच वेळा हा प्रश्न पोलीस भरतीला विचारण्यात आलेला आहे. तर बघा, 1953 या साली राज्य पुनर्रचना आयोगाची स्थापना झालेली आहे.
त्यानंतर प्रश्न 29 आहे, वाक्यातील नामांच्या स्वरूपावरून वास्तविक अथवा काल्पनिक पुरुषत्वाचा बोध होतो त्यास डॅश असे म्हटले जाते. तर त्याला पुल्लिंग असे म्हटले जाते. त्यानंतर पुढे बघू प्रश्न क्रमांक 30 बघा, महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात मेळघाट व्याघ्र प्रकल्प स्थित आहे? बघा, महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यामध्ये मेळघाट व्याघ्र प्रकल्प स्थित आहे? तर हा अमरावती या जिल्ह्यामध्ये स्थित आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक 31 आहे, खालीलपैकी शब्दाचा समानार्थी शब्द सांगा. तर शब्द बघा, प्रकाश. प्रकाश या शब्दाचा समानार्थी शब्द काय होईल? तर प्रकाश या शब्दाचा समानार्थी शब्द उजेड असा होईल.